त्याचबरोबर गावातील ग्रामपंचायत सदस्य शोभाताई भगत आपल्याला विनंती या ठिकाणी यायचंय. आशाताई भगत आपल्याला विनंती आहे. मनीषाताई भगत आपल्याला विनंती या ठिकाणी यायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धर्मवीर संभाजी महाराज की. विनंती आहे, त्याचबरोबर संतोषजी डोंगरे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज की. या ठिकाणी संध्याताई भगत आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचंय आणि सर्वच मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी मंचावर यायचंय. दादांना या ठिकाणी विनंती आहे, आपण सर्वच मान्यवर पदाधिकारी सर्वांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. दादांसोबत आलेले सर्व मान्यवर मंडळी, संतोषजी वाघ, संतोषजी चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी आपल्याला विनंती असेल.